धन्यवाद.
नाही, त्याचं रिझन सांगतो, ह्या टाळ्या तुमच्या मेहनतीसाठी आहेत.
जितकं जमले तितकं मी प्रयत्न करू, त्यामुळे ह्या गोष्टीकडे कुठंतरी बऱ्यापैकी
व्हिडिओ बनवला, त्यांनी खूप मेहनत घेतली याच्या पाठीमागे.
मी काय प्रोफेशनल नाही आहे आणि मेन व्हिडिओचं हे जे आहे ना श्रेय माझ्या मिस्टरांना.
घरातल्या गोष्टी घ्यायला जरूर तुम्ही आकार प्रदर्शनाला भेट द्या.
ग्राहकांचे मनापासून आभार आहेत की तुम्ही लोकांनी ते व्हिजिट केले आणि तुम्ही पर्चेसिंग चांगलं.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता मला जायचं आहे ग्राहकपेठ, ज्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेत एक दोन दिवसाखाली आणि बोलवलं आहे, कालच सांगितलं होतं. तर त्यांचे व्हिडिओ शूट करून जेव्हा मी माझ्या चॅनलवरती टाकते आणि तुमच्या सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद येतो आणि काहीतरी त्यांना त्याचा फायदा होतो. तर दरवेळेस मी शूट करत असते, ह्यावेळेस थोडंसं लेट झाला कारण मी नव्हते इथे. पण जितकं जमले तितकं मी प्रयत्न करून मेन व्हिडिओ तर टाकल्यानंतर शॉर्ट व्हिडिओ पण बरेचसे टाकले, कारण त्याच्यामुळं तुमच्यापर्यंत सविस्तर त्याची माहिती पोचते. मीही काय प्रोफेशनल नाही आहे, जसं जमतं तसंच मीही करते, पण बऱ्यापैकी ते सांगतात की त्याचा उपयोग होतो म्हणून. खरं की खोटं तेही कधी कधी हे वाटतंय, कारण आपण कोणाला तरी एक मदत करायला जातो, त्याचे चांगले परिणाम झालं तरच चांगलं वाटतं. पण शक्यतो काहीतरी फायदा होतोच कोणाला, तर आपण मनापासून जरा मदत केली तर नक्की त्याचा फायदा होतो. आता मी जाणार आहे आणि त्यांना भेटणार आहे. परत एप्रिल आणि ऑगस्टमध्ये त्यांचं दरवर्षी ग्राहकपेठ भरवतात. आधी खूप त्याला छान प्रतिसाद यायचा, आता ऑनलाईनमुळं कुठंतरी थोडासा मार खाल्ला गेला आहे बऱ्यापैकी. ते कारण आपण इझिली सगळं मोबाईलवर हे करून आपण ऑर्डर करतो, पण प्रत्यक्षात आपण ज्या काही वस्तू हाताळतो, हातात घेऊन हाताळून पाहतो तेव्हा त्याची क्वालिटी कळते. ऑनलाईन बऱ्याच गोष्टी कळत नाहीत. ऑनलाईनला मी नावं ठेवत नाही आहे, पण ऑनलाईनमुळे ह्या गोष्टीकडे कुठंतरी बऱ्यापैकी लक्ष झालं असं मलाही वाटतं, कारण माझ्याही शिलाईवरती मी खरंच सांगते खूप परिणाम होतो, कारण इजी बाहेर निघणं होतच नाही. पण एक तुम्ही पहा, आपण चार लोकांमध्ये गेले की आपणाला तिथलं वातावरण, बाकी सगळेजण भेटतात, काही गोष्टी बघायला मिळतात, परत शिकायला मिळतं, हे खूप फायद्याचं असतं. तर लवकर जाऊ कारण वेळ झाला आहे आणि ते आज लास्टचं आहे. दरवेळेस मी बऱ्याच गोष्टी तिथल्या खरेदी करत असते. म्हणजे जेव्हा यूट्यूब चॅनल नव्हतं तेव्हासुद्धा जेव्हा ग्राहकपेठ भरायचं तेव्हा बऱ्याच गोष्टी आम्ही त्याच्यातल्या घ्यायचो. आज काही वस्तू पण खरेदी करायची आहेत आणि दुसरे कामं पण आहेत. तर चालेल, लवकर चला आणि भेटून येऊया.
Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज शेवटचा दिवस आहे. पूर्ण थोडासा कॅमेरा फिरवला दाखवतो आम्ही की बऱ्यापैकी रिप्लाय चांगला आला असं म्हणतात. खरं सांगतायत की खोटं सांगतायत मला पण माहिती नाही. ॲक्च्युली व्हिडिओ खूप लेट झाला, पण दरवर्षी असतो. म्हणजे मी ऑगस्ट आणि ह्यावेळेस डिसेंबरमध्ये पण आपणाला हे केलं, म्हणजे एक तो चान्स होता आपल्यासाठी. आमच्या साईडचे बरेच जण शटडाऊन चालले, त्यामुळं कदाचित कमी आला असेल रिप्लाय, पण व्हिडिओ केल्यानंतर बोलतात खरं आला रिप्लाय.
हो, आला.
हो, खरं तर गुरुवारी ज्यावेळेला ताईंनी व्हिडिओ बनवला त्यांनी खूप मेहनत घेतली याच्या मागे. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी एकदा ताईंसाठी टाळ्या वाजवायला पाहिजे.
नाही नाही नाही, त्याचं काय होत नाहीये.
नाही, त्याचं रिझन सांगतो, ह्या टाळ्या मेहनतीसाठी आहेत ताई. तुम्ही जो व्हिडिओ पाठवला, आम्हाला प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल व्हिडिओ पाठवला, त्याप्रमाणे इंडिव्हिज्युअल लोकांना आज ग्राहक मिळालेले आहेत आणि म्हणून मग गेले 3 दिवस आहेत ना लोकांकडे बऱ्यापैकी काम होतं.
हा तो
आणि मी खरं सांगतोय, ताई सांगतोय खरं की खोटं माहीत नाही, खरं सांगतोय, एक गणपती बाप्पाची शपथ, आमचे शेवटचे 2 दिवस जे आहे ते काम चांगलं झालं.
काहीतरी उपयोग झाला. आणि मेन
फक्त एक एवढीच विनंती, नेक्स्ट टाइम ज्यावेळेला प्रदर्शन असेल त्यावेळेला ताई आमच्याकडे पहिल्या दिवशी येतील, हे ताईंनी ऑन स्क्रीन आज सांगावं.
नाही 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 दरवर्षी मी जेव्हा काय असतं ना पहिल्या दुसऱ्या दिवशीच येते. त्यावेळेस गावी गेले होते आणि मध्ये गेल्या वेळेस पण प्रॉब्लेम, ह्यांना सांगितलं होता मी 1 मिनिटाचा व्हिडिओ करून तरी पाठवा, पण 2 व्हिडिओ मी आधी करून पाठवलं होतं जेवढं जमेल.
बरोबर. तरी त्यांनी 2 व्हिडिओ आधी पाठवले आधी.
ठीक
मी काय प्रोफेशनल नाही आहे आणि मेन व्हिडिओचं हे जे आहे ना श्रेय माझ्या मिस्टरांना, कारण सगळ्यांकडे पाठवणारे ते आहेत, म्हणजे त्यांच्या थ्रू
मला
त्यांचे पण
ग्रुपमध्ये
वाटतं त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मी गेल्यानंतर मग आणि ह्यावेळेस मी नंतर पाहिलं की बाबा आपण एक मोठा व्हिडिओ केला सगळ्यांचा आणि इंडिव्हिज्युअली पण करूया, त्याला पाहिलं की थोडं तरी त्याला रिप्लाय चांगला येतो त्या ह्याच्याने.
नक्कीच नक्कीच चांगला रिस्पॉन्स. बरोबर.
आणि तुम्ही पण मला सांगत जा कसं करायचंय किंवा बोलताना कसं, कारण मी माझ्या पद्धतीने करते की चला बाबा लोकांपर्यंत पोहोचवायचंय म्हणून
नक्कीच चांगलं. आता तुम्हाला आता माहिती पडलं आपले प्रॉडक्ट काय आहेत आणि कसं करायचं, त्यामुळे काय.
ते आहे. आणि एक म्हणजे कसं आहे, सगळे घरातूनच करतात, मेहनत भरपूर आहे याच्यामध्ये. जे आपलं घर सोडून येऊन एवढ्या वेळ थांबणं, परत म्हणजे रेंट आहे, सगळंच आहे, राहणं बिणं, आणि कुठं तर ऑनलाईनमुळे ह्याच्यावरती खूप इफेक्ट झालाय. तर तुम्ही बोला ना लोकांना की ऑनलाईन ह्याच्यामध्ये काय फरक आहे.
आम्हाला काय सांगायचं आहे की आता सुद्धा जे ग्राहक येतात तर त्यांना वस्तूला हात लावायला, ट्राय करायला, घालायला, दागिने आहेत किंवा कपडे आहेत घालून बघायला आणि ते कसे होतात ते बघायला आवडतं. ऑनलाईनमध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी काहीच करता येत नाही. आता सरबत आहेत, आम्ही ऑनलाईन सरबत विक्री ती गोष्ट वेगळी, पण आमचे अंतरकर साहेब इथे प्रत्येकाला आवर्जून टेस्ट करवतात आणि ती टेस्ट केल्यानंतर मग जी खरेदी होते आणि घरी जाऊन आपण जेव्हा कॉन्फिडेंटली आपल्या पाहुण्यांना त्यांची सरबतं देतो त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचं जे स्माईल आहे ते ह्याच्याचमुळे आपल्या ग्राहक पेठेमुळे येतं. आणि छोटे छोटे जे आपण मोठ्या मोठ्या कंपन्या साहेब ऑनलाईन करत असतात, आपले व्यापारी छोटे खानी आहेत की बाबा त्यांचा घर खर्च कसा चालवायचा यासाठी हे छोटी छोटी प्रदर्शनं करत ते वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतात. त्यापैकी आम्ही स्टॉलधारक आहोत. सो माझी सर्व ग्राहकांना विनंती आहे की ऑनलाईनच्या डिस्काउंटच्या जाळ्यात न अडकता चांगल्या गोष्टी, चांगल्या दर्जाच्या आणि योग्य भावातल्या दरात गोष्टी घ्यायला जरूर तुम्ही आकार प्रदर्शनाला भेट द्या, हीच आमची एक विनंती आहे.
हा हा बोला आता, हा आल्याबरोबर बोलला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, सर्वप्रथम सर्व ग्राहकांचे मनापासून आभार आहेत की तुम्ही लोकांनी ते व्हिजिट केले आणि तुम्ही पर्चेसिंग चांगल्या पद्धतीने केले, त्यामुळे तुमच्यासाठी आम्ही टाळ्या वाजवतो सगळ्यात महत्त्वाचं, कारण तुम्ही प्रत्येक वेळी असे आलात आणि आम्हाला जर रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने दिला तर कुठेतरी एक छोटे उद्योजक आहेत ते चांगल्या लेवलला जातील आणि ते तुमच्या सपोर्टमुळेच जातील.
नेहमी स्वागत करतो.
मी ह्यांचं दागिन्यांचं खूप जणांनी मला व्हॉट्सअपवरती विचारलं, मग ते 10% तेही टाकलं. नंबर तुम्ही सगळेजण ॲड करा. आणि माझा जसा व्यवसाय घरातून चालवते तसं काही असेल कमी जास्त, आता मलाही का मी इतकी प्रोफेशनल नाही आहे, पण तुम्ही मला मार्गदर्शन करा की आपण कुठल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचू शकतो, तुमचाही फायदा होईल, त्या व्यतिरिक्त लोकांना सगळे चांगली क्वालिटी मिळते.
प्रॉडक्ट मिळेल.
तुमच्या दागिन्याचं खूप कौतुक झालं, यांच्या औषधाचं झालं. आणि ह्यावेळेस त्यांनी आणलेलं मला वाटतं लाकडी जे आहे, मला वाटतं पहिल्यांदा आणलं ते, नाही तर हे फक्त सगळं मॅनेज करण्यातच असतात.
पहिल्यांदाच
पण बऱ्यापैकी मला पण फोन आले, म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात जा पहा, कारण ज्यांना आवडतं ते घेणं हे मी किती सांगितलं तरी त्यांचाही विश्वास असायला पाहिजे. आणि काय बोलायचं बोल.
दुसरी गोष्ट,
हां
आणि एक शेवटचं
हा, आणि
हां,
की आमचे ते सगळे एवढे छोटे छोटे स्टॉलधारक आहेत, तर ते सगळे गेली 10-12 वर्ष मेहनत करतायत आणि हे लोक सगळे वेगवेगळ्या ठिकाणावरनं आलेले आहेत.
हो,
या सगळ्यांना टॅप्स कॉलनीमध्ये एकत्र आणणं, सिक्युरिटी, शिस्त या सगळ्याच्या गोष्टीची जाणीव करून देणं, हे सर्व ऑर्गनायझर आमचे जे मिलिंद आचरेकर साहेब आहेत, तर त्यांना एक जरा
मिलिंद आचरेकर साहेबांनी केलेलं आहे. मिलिंद आचरेकर साहेब, त्यांची जोरदार टाळ्या वाजवा.
तसंच आमच्या स्टॉलधारकांना एक विनंती आहे, सुरेखा मॅडमचे त्यांच्या घरातनं त्यांचं ते कपड्याचा काही व्यवसाय करतात, साड्या बनवतात, ब्लाऊज शिवतात.
व्हिडिओ हा हां
तर त्यांचे जे काही तुम्ही व्हिडिओ बघितला तर त्यांना तुम्ही लाईक करा आणि त्यांना आणखीन
आणि फॉलो करा,
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा आणि तुमच्या हां
केलंय.
प्रतिसाद द्या.
चालेल, thank you.
म्हणजे अजून सगळ्यांना सांगतो ज्यांना माहिती नाही त्यांना, त्यांचं चांगलं प्रॉडक्ट आहे, ते घरगुती सर्व करतात आणि आमच्यासाठी पण दरवर्षी मेहनत घेतात.
हो हो, नाही नाही, ह्यावेळेस थोडंसं लेट
धन्यवाद.
पुन्हा
झालं.
नाही नाही ठीक आहे, तो काय
पुन्हा मॅडमचं
हां,
तुमच्या घरी
आम्ही अभिनंदन करतो. असाच प्रतिसाद आम्हाला.
धन्यवाद. नाही नाही नाही, असं मी जिथपर्यंत घेते आहे तोपर्यंत.
गणपती बाप्पा मोरया.
सुरेखा मॅडमचं पुन्हा अभिनंदन.
आणि असं जसं ह्यावेळेस व्हिडिओ लेट आला तरी 2-3 दिवसात जसं तुम्ही म्हणजे येऊन सगळ्यांनी पाहिलं, ज्यांना जे जमलं ते खरेदी केलं, तर दरवर्षी जेव्हा केव्हा येतील ना, इथेच नाही बाकी ठिकाणी तुमच्या आजूबाजूला, म्हणजे आमचा एरिया सोडून सुद्धा कोण व्हिडिओ बाहेरचे भरपूर जण पाहतात. तर एक लक्षात ठेवा, छोटे छोटे जे व्यवसाय करतात ना ते खूप नफा कमी काढतात आणि त्याच्यावरती त्यांचं पूर्ण म्हणजे घर चालतं. तर हेही कुठंतरी लक्षात ठेवा. मोठे त्यांना आपण घेतोच घेतो, कारण त्यांची पब्लिसिटी असते, कुठं तर खूप बोलतात ॲड होतं सगळं. आता मलाही यांचं ॲड करायला इतकं जमत नाही, मी मला जसं जमेल तसं तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तर एक हेच असतं की सगळ्यांची एक कुठं तर धारणा असते की आपण जे काही करतो ना ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यात तेही कमवतात, त्यांच्यासोबत दुसरे बरेच जण कमवतात. तर तुम्ही असाच प्रतिसाद द्या. काय बोलायचं आहे?
साहेबांना साहेबांना.
हां, नाही नाही नाही, हे मला बोलतात फक्त. नाही, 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 चालेल चालेल, चला धन्यवाद.
चला, thank you. धन्यवाद.
आम्ही येतो तुमच्या दागिन्यासाठी खास, तेव्हा आम्हाला डिस्काउंट.
हो, नक्की नक्की. आले मी घरी, तिथंच मी व्हिडिओचा एंड केला. पण मला परत तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे होते, कारण सगळे बोलले, तुमचे सगळ्यांचे आभार मानले की व्हिडिओमुळं खूप त्यांना छान प्रतिसाद मिळाला. माझा त्याच्यात कुठला सहभाग नाही आहे असं मला वाटतं, फक्त मी शूट करते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. पण कुठंतरी एक मला हे ते टेन्शन असतं की मी शूट केले तर त्यांचा तो हे होतो का, म्हणजे त्यांना फायदा होतो का, विचारल्यावर तर ते बिचारे हाच सांगतात, पण होत असेल थोडंफार असं वाटतं. पण ह्यावेळेस 2-3 दिवस सुरुवातीला खरंच कोणी येत नव्हतं असं मला गेल्यावर बोलले. पण नंतर त्यांचं म्हणजे ठीक आहे, खूप नाही पण बऱ्यापैकी त्यांचा व्यवसाय झाला.
चार पैसे मिळाले आणि तुमच्या सगळ्यांमुळे ते शक्य झालं, कारण माझ्या एकटीचं ते कामच नाही. मी फक्त व्हिडिओ शूट करून टाकला, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहिला, पण तुम्ही प्रत्यक्षात पाहून तिथं जरा विकत घ्यायला गेलं तरच त्याचा फायदा होणार आहे. आणि छोटे छोटे व्यवसाय करतात ते, कुठंतरी त्यांना एक चार पैसे मिळतात. ऑनलाईनमुळं काय झालं हे तुम्हालाही माहिती आहे. ऑनलाईन मुळे आपण प्रगती करतो, पण बऱ्याच जणांच्या व्यवसायावरती कुठंतरी बोलतात ना, म्हणजे पोटावर पाय येतो ना, तसा तो प्रकार होतो. तर खूप छान वाटतं की मी जे काही करते त्याचं कुठं ना कुठं थोडं तरी कोणाला ना कोणाला फायदा होत असतो. मलाही सगळे सपोर्ट करत असतात. इव्हन माझे ड्रेसेस किंवा जे काही शिवते, कोणी शिवून घेतलं तर दुसऱ्यांना सांगतात. एकमेकांच्या मदतीमुळेच आपण पुढे जात असतो. एकटे कधीही ते गोष्ट शक्य नसतात. सगळ्यांच्या सहभागाने आपण यशाची पायरी आपण चढत असतो. पण जे आपल्या ह्याच्यासोबत आपल्याला मदत करतात त्यांची नेहमी कुठंतरी एक आदर असायला पाहिजे. आणि ते कधी ते आपण किती पुढे केलं तर त्या गोष्टी कधीच विसरायला नाही पाहिजे. बोलतात ना, आपले पाय नेहमी जमिनीवरच असायला हवं. मी काय काय तिथं वस्तू हे केले ते म्हणजे घेतले तेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार. परत एप्रिल आणि ऑगस्टमध्ये येणारच आहे, त्यावेळेस शक्यतो आम्ही आधी व्हिडिओ करू, म्हणजे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचू. ह्यावेळेस काय म्हणजे मी नव्हतेच त्यामुळे लेट झाला, बाकी कुठलाच रिझन नाही. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ तर संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. त्यांनी तर मानले, मीही तुमचे धन्यवाद म्हणते. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.